अग्रवाल विद्यार्थी शिक्षण सहाय्यक मंडळ धुळेच्या वतीने अग्रवाल भवन येथे माता माधवी मेगा कॅन्सर सेमिनार संपन्न. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 4 ते 6 दरम्यान माता माधवी मेगा कॅन्सर सेमिनारचे आयोजन धुळे शहरातील अग्रवाल भवन या ठिकाणी सभागृहात करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन, माता माधवी मेगा कॅन्सर सेमिनारचे आयोजन अग्रवाल विद्यार्थी शिक्षण सहाय्यक मंडळ अध्यक्ष ओमप्रकाश अग्रवाल यांच्या मार्गदर्शनात करण्यात आले. तर प्रसंगी या कार्यक्रमाप्रसंगी धुळे शहर आमदार अनुप भैया अग्रवाल, उद्योजक विनोद मित्तल, अभिषेक अग्रवाल, राकेश अग्रवाल, अजय अग्रवाल, धुळे शहर आमदार सुवैद्य पत्नी सौ अल्पा अनुप अग्रवाल आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत माता माधवी मेगा कॅन्सर सेमिनारचे आयोजन करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने अग्रवाल समाज बांधवांसह विविध क्षेत्रातील सर्व समाजातील नागरिक, रुग्ण, धुळेकर नागरिक मोठ्या संख्येने या सेमिनारमध्ये सहभागी झाले होते. तर या सेमिनारमध्ये, माता माधवी मेगा कॅन्सर सेमिनारमध्ये अतिशय सखोल असे मार्गदर्शन या ठिकाणी डॉक्टर्स यांच्या वतीने करण्यात आले. तर कॅन्सर कसा होतो, त्या सदर कॅन्सर दूर करण्यासाठी उपाययोजना अशा विविध विषयांवर या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आले.
पुढे हृदयरोग निदान शिबिर घेण्याचाही आमचा मानस आहे. आणि या सर्व जे आम्हाला उत्तेजन मिळत असतं, आमचे जे डायरेक्टर आहेत या संस्थेचे, ते एक दिलाने आमच्या पाठीमागे उभे असतात आणि त्याच्यामुळे आम्हाला हे सगळं चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळत असते. पुनश्च मुंबईहून आलेल्या सर्व डॉक्टरांचे आणि कॅम्प यशस्वी करण्याबद्दल धुळ्याचे डॉक्टर आणि यूथ क्लब यांचा आभार मानतो मी. धन्यवाद.